नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. तर आज आपण शरीराला थंडावा देणार असं हे कलिंगडचं juice बनवणार आहोत. तर हे अख्खं कलिंगड घेतलंय मी, आता हे अर्ध कापून घेते.
मी इथे कलिंगड कापून घेतले, बारीक तुकडे करून घेतलेत आणि बिया पण काढून घेतलेत. जर तुम्ही बिया नसेल काढल्या तर चाळणीमध्ये चाळून घेतलं तरीही चालेल, थोडं मॅश करून त्याने बिया वेगळ्या होतील. तर आता हे मी सर्व मिक्सरमध्ये घालून घेते. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेतले कलिंगड आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडीशी साखर घालून घेऊ, जेवढं गोड तुम्हाला पाहिजे तेवढं. मी आता हे ते 2 चमचे घालते आणि मिक्सरला मी वाटून घेते बारीक एकदम. इथं आता मी मिक्सरला वाटून आणले कलिंगड साखर घालून. हे बघा छान असं वाटलं गेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तुम्हाला चाळून घ्यायचं असेल, गाळणीने घ्यायचं असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता. ज्याच्यामध्ये बिया असतील तर त्या निघून जातील. एखादी बी राहिली असेल कुठे तर. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं दूध घालते. तुम्हाला जेवढं बनवायचं असेल तसं त्याप्रमाणे तुम्ही दूध घालून घ्या, जास्त बनवायचं असेल तर. आता इथे मी अर्ध कलिंगड घेतलं आहे आणि थोडेसे कलिंगडचे तुकडे ठेवलेले मी, तेही घालून घेते, छान वाटतात आपण जेव्हा juice पिणार तेव्हा. आणि सब्जा मी भिजत घालून ठेवलेल्या, एकदम छान वाटतात, पोटाला थंडावा देणारे असं, त्याही घालते मी. मिक्स करून घेऊ. किती सुंदर कलर आहे, कुठचाही कलर न वापरता छान असा सरबत तयार होतो. आता अजून चव येण्यासाठी आपण याच्यामध्ये एक गुलाबाचं रोज सिरप घालते, 2 चमचे घालून घेते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपलं सरबत मस्त तयार झालं आहे कलिंगडचं. तुम्ही थंड करून किंवा बर्फ घालून हे पिऊ शकता. आता मी एका ग्लासामध्ये काढून घेते.
इथे आपलं कलिंगडचं मस्त थंडगार पोटावर थंडावा देणारं असं juice तयार झालं आहे. पटकन होणारा, कमी साहित्यामध्ये आणि पियाला तितकंच सुंदर असं. तुम्ही थंड थंड करून पिऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून, किंवा असं बर्फाचा एखादा खडा घातला तरी छान वाटतं पियाला. आणि तुम्ही असं सरबत बनवून बघा. माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.